जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने ठाण्यातील सावरकर नगर येथे पहिल्या मोफत शिलाई प्रशिक्षण व मॉडर्न फॅशन क्लासेसचे लोकार्पण जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये अनेक सामाजिक उपक्रम गोरगरीब जनतेकरिता राबवण्यात येत असते याचाच एक भाग म्हणून ठाणे जिल्ह्यातील अनेक ठिकाणी महिला सक्षमीकरणाकरिता सुरू करण्यात आलेल्या मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्र व मॉडर्न फॅशन क्लासेसची उभारणी ठाण्यातही था सावरकर नगर भागात करण्यात आली आहे या केंद्रामुळे विभागातील अनेक गरीब व गरजू महिलांना स्वावलंबी बनण्याकरिता मुलाचे सहकार्य मिळणार आहेत जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सामरे यांच्या संकल्पनेतून ठाणे शहरात असे अनेक विविध उपक्रम नागरिकांकरिता नेहमीच राबविले जात असतात त्याचाच एक भाग म्हणून ठाण्यातील नगर येथील श्रीराम विद्यालयाच्या दुसऱ्या मजल्यावर महिलांकरिता शिलाई मशीन प्रशिक्षण केंद्र व मॉर्डर्न फॅशन क्लासेसची उभारणी करण्यात आली आहे नमस्कार विजयश्री थोरात बोलते मी मला ह्या क्लास बद्दल किंवा ह्या जवळ संस्थे मला एक नी नी मला सांगितलं ॲज अ मी म्हणते की मला म्हणजे मी शोधातच होते असे कुणाला पण सांगत होते की मला कोणी आरीवर शिकवणार सांग सांगा मला तुम्ही म्हणते कुणी पण सांगणार की मला स... किंमत जास्त असायची नाही का आपलं आम्ही घरगुती माणसं म्हणजे जास्त आम्हाला काही इश्यू माहीत नाहीये बाहेरचं किंवा पैसा पाणी कुठं खर्च करायचा ते मला काही माहित नाहीये मग मी कुठं शोधायला गेले का ते मला गोष्टी भेटायच्या की नको पैसे जास्त लागतात पण हे संस्थेने जे मला म्हणजे लक म्हणतात ना ती गोष्ट मला ह्या ह्या थ्रू भेट समजली की मी शोधातच होते आणि मला ती गोष्ट भेटली ह्या आणि मग खरंच मी यांचे आभार मानते की मला ह्या गोष्टी आरीवर्क मेन म्हणजे मी आरी वर्क शिकण्यासाठी आलेली आहे तर मला खूप म्हणजे मग ह्या सरांनी सर सॉरी निले सरांनी सरा, सरा, सांगितलंय ना ती गोष्ट खूप खुँ म्हणजे खूप चांगली गोष्ट मला आईवर्जच्या आई थ्रू मला भेटेल आणि ही खूप मोठी संस्था जे आहे ना आतापर्यंत ज्यांनी केलंय कि शिलाई मशीन शिलाई मशीनचे क्लासेस वगैरे आहेत ना ते महिलांसाठी खूप उपयुक्त आहेत नमस्कार मी जे जिजाऊ संस्थेत टीचर म्हणून काम करते सोनल वानखेडे माझं नाव आहे मी आता सध्या इथे मॉडर्न क्लासेस मी घेणार आहे आमच्या संस्थे थ्रू जे सरांनी इतक्या लेडीजसाठी फॅसिलिटी निर्माण केले आहे आता आमचा आरिवर्कचा क्लास आहे मायक्रोनचा क्लास मायक मायक्रोन डिझाईनचा क्लास आहे परत नेल आर्टचे सॉरी नथ मेकिंग आहे असे बरेचसे क्लासेस आमच्या इथे चालू होणार आहे आणि ते टोटल फ्री आहे सरां थ्रू ते टोटल फ्री आहे त्याबद्दल सर्वांना सांगेल एकच की जास्तीत जास्त लेडीज क्लासला हजार राहून सक्षम व्हावं हेच आमच्या जिजाऊचं ध्येय आहे सब फ्री है कुछ कुछ पैसे हम से नहीं लेते पैसेजसे नाही जिजाऊ संस्था का, का मकसद है की लेडीज आजाद रहे आगे बढे और करें करे और जैसे मेहंदी क्लासेस आजकल बहुत से त्यौहार में मेहंदी क्लासेस ज्यादा चलता है मतलब मेहंदी चलता है तो हम लेडीज लोग को सिखाते ताकि वो आगे बढ़े आगे मतलब कुछ पैसे अपने पास और कमा ये हमारा संस्था से जुड़े रहना है और प्लस अभी लेडीज़ के लिए सिलाई क्लासेस अभी चालू हुआ है अभी धीरे धीरे सब फैसिलिटी लेडीज़ लोक के लिए चालू हुई हो है मी वैशाली मंगेश तांबे ऐक्चुअली मी ठाण्यावरून आलेली आहे मला ना शिवण क्लास शिकायचं होतं आणि जिजाऊ संस्थेबद्दल मला ना लास्ट इयर पासून माहिती होती बिकॉज माझ्या फ्रेंडनी इकडून कोर्स केला होता दॅट इज मेहंदी डिझाईन अँड ऑल आणि जिजाऊ सामाजिक संस्था ही जी सरांची आहे निलेश सरांचे ते खूप छान समाजामध्ये काम करत करतात आहे लास्ट इयर मी त्यांचं एक वर्कशॉप अटेंड केलं होतं जिथे ते, ते नीटच्या मुलांसाठी फ्रीमध्ये शिकवतात प्लस सीबीएसई स्कूलमध्ये मुलांना ॲडमिशन्स देतात म्हणजे असे एवढेच सुंदर प्रोजेक्ट्स आहे ना त्यांचे बिकॉज जे गरीब मुलं आहे ना नीटची तुम्हाला माहिती आहे फीज आहे ना मोर दॅन वन लॅक रुपीज आहे आणि गरीब मुलं ना डॉक्टर बघण्याचं स्वप्न ते नीटचं क्लासेसमुळे बघू नाही शकत आणि जे हे त्यांनी जे प्रोव्हाइड केलं सीबीएसई स्कूल जे फ्रीमध्ये ते इट्स ऑसम म्हणजे आपल्यासारखं मिडल क्लास मुलं सी बी मध्ये स्कूलमध्ये शिकू शकतात बिकॉज ऑफ दिस ओके आणि मी पण एक टीचर आहे Uh, मला ऍक्च्युली शिवन क्लास शिकायची इच्छा होती राईट आणि uh, संधी सरांकडून भेटली आणि ते पण सर फ्री मध्ये शिकवतात आहे आणि आजकाल फ्री मध्ये शिकवणं इट्स लाईक तीन महिन्याचा कोर्स ते जागा पण प्रोव्हाइड करतात आहे आणि त्यांच्याकडे टीचर्स पण एवढे छान टीचर्स आहे uh, जेव्हा मी काल परवा आली आणि त्यांनी छान मला गायडन्स केलं ह्याविषयी ओके आणि माझं स्वतःच फोनिक क्लास आहे बट माझं कम्प्युटर क्लास होतं आणि ते करोना पिरियडमध्ये सगळं डाऊन झालं माझा बिझनेस इट्स लाईक like, आता जर मी इन्व्हेस्टमेंट केली तर शक्य नाहीये तर माझं असं चाललंय की जर मी शिवण क्लास शिकलं आणि शिकून थोडंसं शिवण क्लासेस नंतर चालू केलं बिकॉज ह्याला इन्व्हेस्टमेंट कमी आहे शिवण क्लासला आणि कम्प्युटरला जास्त आहे सो शिवण क्लास so, शिकून मी सुरू करण्याची इच्छा आहे मला काहीतरी नवीन प्रोजेक्ट्स अँड ऑल आणि आय विल बी व्हेरी मच थँकफुल टू निलेश सर बिकॉज त्यांनी समाजामध्ये एवढं काम केलं की आम्ही आमची इच्छा आहे की खारुताई बनून त्यांना हेल्प पण करायला आम्ही तयार आहे बिकॉज टचूड ते खूप छान काम आणि खूप चांगला प्रोजेक्ट आहे शिक्षण मोफत देणं इज वेरी नाईस ओके